खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
सगळ्यात आधी नगर परिषदा, मग महानगरपालिका आणि आता राज्याचा गाडा खऱ्या अर्थाने जिथून हलतो त्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा. खेड तालुका हा युवकांच्या हातात जायला हवा या शब्दावर आम्ही आधीपासून आजपर्यंत कायम आहोत. आणि आज सुद्धा माझ्याबरोबर प्रियंकाताई देवदरे आहेत, ज्या त्यांच्या गणातून इच्छुक आहे, शिक्षित युवती आहे, मात्र त्यांच्याकडे विकास काय करायचा, कसा करायचा याचा अभ्यास सुद्धा आहे. नमस्ते.
नमस्कार.
आपण कुठल्या गणातून निवडणूक लढवणार आहात हे सांगा.
मी चास या गणातून निवडणूक निवडत आहे.
मला एक सांगा की आपण निवडणूक लढवताय, देवदरे आहात, चास गणात तुमच्या परिवाराचं प्राबल्य आहे.
हो. हो, नक्की.
देवदरे परिवार हा आधीपासून समाजसेवेत आहे.
हो हो.
नेमकं तुम्ही राजकारण का निवडलं?
राजकारण असं म्हणता येणार नाही, कारण की माझं जे देवदरे कुटुंब आहे ते पूर्वीपासून सामाजिक, राजकीय आणि धार्मिक या तिन्ही गोष्टीमध्ये पुढे आहे. आपण जर पाहिलं का शंकरराव बबनराव देवदरे हे माझे मोठे सासरे, ते त्यांनी अनेक मुलं बँकेमध्ये लावलेली आहेत. तर ह्या प्रकारे त्यांनी एक समाजकारणच केलेले आहे. आमच्या खंडोबा देवाचा जीर्णोद्धार त्यांनी केलेला आहे. आमच्या कडधे गावाचं मोठं खंडोबा देवाचं देवस्थान आहे मोठं, तर एक धार्मिक कार्य त्यांच्या हातून झालेलं आहे. आणि तसं माझं देवदरे कुटुंब हे राजकारण न करता नेहमी समाजकारणात आम्ही सदैव पुढं आहोत. आणि माझ्या ज्या सासूबाई आहेत श्यामलताई देवदरे, त्याही खरेदी विक्रीवरती संचालक होत्या, कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक होत्या. त्याच्यामुळं एक राजकीय आणि सामाजिक वसा आणि वारसा मला त्यांच्याकडून मिळालेला आहे.
आपण कडधे गावच्या सरपंच होतात.
हो, बरोबर.
कडधे गावानी आपल्या नेतृत्वात विकास सुद्धा केला.
हो.
मात्र त्याच्यानंतर पंचायत समिती लढवावी हे का आपल्या डोक्यात आलं?
तसं पाहिलं गेलं तर कडधे गावामध्ये तुम्ही जर पाहिलं तर मी 3 वर्षाच्या सरपंच पदाच्या काळामध्ये भरपूर सामाजिक, राजकीय आणि सगळे लोकांची कामं केली आहेत. तर माझ्या असं लक्षात आलं की आपण गावापुरतं मर्यादित न राहता आपण गणापुरतं गणाची किंवा आपल्या परिवारात आपला एक परिसराशी हा त्याच्यात समस्या जाणून घेऊन त्याच्यावरती काम करणं मला.
आपण समस्यांचं बोललात, मी मुद्द्याकडे वळतो.
बरोबर.
आपल्या गणातल्या नेमक्या समस्या काय?
तसं पाहायला गेलं तर मी चाच गणामध्ये 3-4 आमचा प्रचार फेरी चालू असताना भरपूर काही समस्या मला समोर आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी प्राथमिक तुम्हाला सांगते, आमच्या महिला भगिनींची समस्या पाण्याची असू किंवा शेताकडे जाणारे पांदमंद रस्ते असू किंवा काही काही गावामध्ये आता आम्ही पाहिलं का धार्मिक खूप टच आहे, काही काही लोकांचे ते मंदिर आहेत गावातली ते अपूर्ण आहेत, तर त्यांच्या काही समस्या आहेत त्या संदर्भात. तर आपण असं एका समस्याबद्दल आपण बोलू नाही शकत, प्रत्येक गावाच्या अशा वेगवेगळ्या समस्या आम्ही घेऊन पुढे काम करणार आहोत.
आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून फॉर्म भरताय.
हो.
तुमच्या परिसरातील गणातील समस्या आपण निश्चित पाहिल्या.
बरोबर.
आज तुम्ही ऑन कॅमेरा आहात, मी एक पत्रकार आहे.
हो.
आज या बातमीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या नागरिकांना शब्द द्याल का की ते प्रश्न तुम्ही सोडवणार आहात?
हो, नक्कीच. मी आपले खेड तालुक्याचे माजी आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या माध्यमातून मी कडधे गावाचा विकासाला खूप चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांच्याच माध्यमातून मी गणाचाही चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच मी हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देऊ शकते की तुम्ही मला जर काम करण्याची संधी दिली तर मी चेहरा मोहरा नक्कीच बदलण्याचा प्रयत्न करेन.
शेवटचा प्रश्न विचारतो.
हो.
जसे आपण उभे आहात, आपल्यासमोर विरोधक सुद्धा असतील.
हो, बरोबर.
निश्चितच तो कुठल्याही पक्षाचा असो, पण विरोधक हा विरोधक असतो.
हो.
त्या आव्हानांना काय म्हणाल?
आता तसं पाहिलं गेलं तर समोरच्याचा अजून उमेदवारच उभा नाहीये, म्हणजे निश्चित नाहीये पाहायला गेलं तर.
निश्चित नाही.
त्यामुळे मला असं विरोधक असं मला मानत नाहीये. मी माझ्या पद्धतीने काम करत चालली आहे आणि मी माझ्या ह्याच्यावरती फोकस ठेवलाय.
Focus maharashtraवर आहात, आपलं उद्दिष्ट नक्कीच आपण फोकस करून साध्य करा.
नक्कीच.
प्रियांका देवदरे एक युवती, शिक्षित व्यक्ती, शिक्षित महिला जेव्हा एखादी शब्द देते तेव्हा त्यांच्या पक्षाचा विचार न करता जर त्या त्या कामाला 100% प्रयत्न प्रामाणिकपणे करणार असतील तर माझ्या मते एकदा त्यांना पंचायत समितीला संधी देऊन पाहण्यास हरकत नाही. मात्र त्यासाठी आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवावा लागेल आणि त्यांना मतरूपी आशीर्वाद सुद्धा भावी काळात द्यायला लागतील. कॅमेरामन सचिन भंडारी सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
आणि कडूस पंचायत समिती पंच, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, ग्रामस्थ सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत केलं जात आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष.
तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शन मधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शन मधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.